आठ दिवसांपूर्वीच एक बातमी समोर आली होती की रशियाचा जन्मदर गेल्या दशकभरात सर्वाधिक घसरलाय. येत्या पंचवीस वर्षात रशियाची लोकसंख्या विक्रमी कमी होण्याची शक्यता आहे आणि देशातील मनुष्यबळ कायम ठेवायचं तर यावर तातडीनं पर्याय काढणं गरजेचं आहे. यानंतर राष्ट्राध्यक्ष Vlamdir Putin यांचा एक महत्त्वाचा सल्ला समोर आलाय. दोन हजार तेवीस मध्ये रशियाचा फर्टिलिटी रेट हा एका महिलेमागे एक पूर्णांक एक्केचाळीस एवढा आहे, जो गेल्या सतरा वर्षातला सर्वाधिक कमी मानला जातोय. फर्टिलिटी रेट हा एक महत्त्वाचा इंडेक्स आहे, ज्यानुसार एक महिला किती मुलांना जन्म देते त्याची आकडेवारी यातून दिसते. दोन हजार चोवीसच्या पहिल्या सहा महिन्यात रशियात जवळपास सहा लाख मुलांचा जन्म झालाय, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत सोळा हजारांनी कमी आहे. वर्षानुवर्षे जन्मदर घसरतोय आणि त्याची कारणं शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. यात एक कारण असं समोर आलंय की रशियातील लोकांवर कामाचा प्रचंड ताण आहे आणि शारीरिक संबंध ठेवण्यासाठी पुरुष आणि महिलांनाही वेळ मिळत नाहीये. जगातील असे अनेक देश आहेत जिथे प्रगती तर होतीये, पण लोकसंख्या वाढीचा त्यांना फटका बसलाय. कोणत्याही देशाला लोकसंख्येची प्रचंड गरज असते. याने देशाच्या विकासात हातभार लावण्यासाठी कुशल मनुष्यबळ मिळतं, एक मोठी बाजारपेठ तयार होते. रशियाने दिलेला सल्ला वेस्टर्न वर्ल्डसाठीही का महत्त्वाचा ठरू शकतो? जगातल्या कोणत्या देशांची लोकसंख्या कमी होत असल्यामुळे चिंता वाढली आहे? पुतीन यांचा सल्ला कामाच्या ठिकाणी कसा फायदेशीर ठरू शकतो हे सगळं पाहायचंच आहे. पण त्याआधी एक प्रश्न, जगात सर्वाधिक फर्टिलिटी रेट कोणत्या देशाचा आहे? तुमचे पर्याय आहेत भारत, चीन, नायगर आणि युगांडा. कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करा. अचूक उत्तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, मटाचं इंटरनॅशनल व्हिडिओचं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. लोकसंख्या वाढीने देशाच्या अर्थव्यवस्थेवर अतिरिक्त ताण येतो हे खरं आहे, पण भारतात लोकसंख्या जास्त असली तरी भारत एका गोष्टीसाठी नशीबवान आहे, कारण जगातील सर्वात तरुण लोकसंख्या भारतात आहे. यामुळेच भारताला तरुण देश मानलं जातं. दुसरीकडे तुम्ही जपानकडे पाहाल तर हा देश सध्या म्हातारपणाकडे चाललाय असं म्हणतात, कारण जपानची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या ही पासष्ट वर्षावरील आहे. भारतात पासष्ट वर्षावरील लोकसंख्या फक्त सहा टक्के आहे, तर चीनमध्ये हाच आकडा अकरा टक्के एवढा आहे. ब्रिटन, अमेरिका अशा प्रगत राष्ट्रांच्या तुलनेत भारताची परिस्थिती कित्येक पटीने चांगली आहे. पण संपूर्ण जगाला सध्या एकच समस्या भेडसावतीये, ती म्हणजे कमी होणारी लोकसंख्या. मृत्यूदर वाढतोय हे एक यामागचं कारण तर आहेच, पण एक महिला साधारण जिथे दोन मुलांना जन्म द्यायची तो आकडा आता एकवर आलाय. म्हणजे फर्टिलिटी रेट निम्म्याने काही देशांमध्ये कमी होतोय. तैवानचंच उदाहरण घ्यायचं तर जगातील सर्वात कमी फर्टिलिटी रेट तैवानमध्ये आहे, जो एक पूर्णांक शून्य नऊ टक्के एवढा आहे. तर दक्षिण कोरियाचा यात एक पूर्णांक अकरा टक्क्यांसह दुसरा क्रमांक लागतो. विकसित देशांमध्ये फर्टिलिटी रेट कमी होण्याचं प्रमाण जास्त आहे. प्रत्येक देशात वेगवेगळी कारणं आहेत. रशियात कामामुळे पुरुष महिलांना एकत्र वेळ मिळत नसल्याचं निरीक्षण आहे. वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार जागतिक फर्टिलिटी रेट हा महिलेमागे दोन पूर्णांक चार टक्के आहे. हाच फर्टिलिटी रेट एका महिलेमागे चार पूर्णांक सात टक्के एवढा होता. म्हणजेच एक महिला चारपेक्षा जास्त मुलांना जन्म द्यायची. युरोपियन देश, ऑस्ट्रेलिया, दक्षिण कोरिया या आर्थिक प्रगत देशांमध्ये फर्टिलिटी रेट सर्वात कमी आहे. बालमृत्यूचं प्रमाण घटणे, गर्भनिरोधकाचा वापर, महिलांचा उच्च शिक्षणातील वाढता टक्का, करिअरवरील फोकस ही प्रमुख कारणं आहेत. लोकसंख्येचा समतोल साधण्यासाठी महिलेमागे दोन पूर्णांक एक एवढा फर्टिलिटी रेट आवश्यक आहे. आफ्रिकन देशांचा फर्टिलिटी रेट सध्या सर्वाधिक आहे. नायगरमध्ये एक महिला सहा मुलांना जन्म देते. दोन हजार तेवीसमध्ये भारताचा फर्टिलिटी रेट प्रति महिना दोन पूर्णांक एक एवढा होता. दोन हजार बावीसच्या तुलनेत भारताचा फर्टिलिटी रेट हा शून्य पूर्णांक त्र्याण्णव टक्क्यांनी घसरला. भारतातही गर्भनिरोधकाचा वापर, महिलांचा शिक्षणातील वाढता सहभाग, करिअर प्लॅनिंग यामुळे फर्टिलिटी रेट घसरलाय. भारताचा फर्टिलिटी रेट घसरल्यानंतर डेमोग्राफिक आणि आर्थिक समतोल बिघडण्याचा धोका आहे. भारत असो किंवा रशिया, कोणत्याही देशाच्या विकासासाठी लोकसंख्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जपाननेही लोकसंख्या वाढावी यासाठी वेगवेगळे उपाय केले आहेत. रशियानेही कामाच्या ठिकाणीच कर्मचाऱ्यांना लंच ब्रेक आणि कॉफी ब्रेकमध्ये शारीरिक संबंध ठेवण्यासाठी वेळ मिळावा यासाठी पुढाकार घेतलाय. कंपन्यांशी बोलूनही याबाबत चर्चा केली जाणार आहे. कामात व्यस्त असणं मुलं न होण्यामागचं कारण असू शकत नाही, असं रशियाच्या आरोग्यमंत्र्यांनी म्हटलंय. आयुष्य हे पटकन निघून जातं, त्यामुळे कामाच्या ठिकाणीच तुम्ही प्रजनन क्षमता वाढवू शकता, असं आरोग्यमंत्री म्हणाले. रशियातील अठरा ते चाळीस वयोगटातील महिलांना मोफत फर्टिलिटी टेस्टची सुविधा आहे. रशियाच्या महिला खासदार तत्याना बुत्स्काया यांनी कंपन्यांसाठी एक प्लॅन तयार केलाय. या प्लॅननुसार कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना मुलं जन्माला घालण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल याची काळजी घ्यावी लागेल. कर्मचाऱ्यांना कंपन्यांकडून त्यांच्या कुटुंबातील फर्टिलिटी रेट काय आहे त्याचीही विचारणा होईल.
रशियातील चेलिम्बिस्कमध्ये महिलेने चोवीस वर्ष वय होण्याच्या आत पहिल्या मुलाला जन्म दिल्यास साडेआठ हजार पौंड प्रोत्साहन अनुदान आहे. रशियाकडून गर्भपात विरोधात कडक पाऊल उचललंय. दवाखान्यांमध्ये गर्भपात होणार नाही यासाठी निर्बंध आहेत. रशियातील राजकारणातील महिलांकडूनही जन्मदर वाढावा यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. खुद्द पुतीन यांना किती मुलं आहेत याबाबतची अधिकृत आकडेवारी कधीही समोर आलेली नाही, पण पहिल्या पत्नीपासून त्यांना दोन मुली आहेत, तर ऑलिम्पिक जिम्नॅस्ट पार्टनर आलिना कांबेवापासूनही दोन अपत्य आहेत. याशिवाय अजून एका पार्टनरसोबत दोन मुलंही असल्याचं सांगितलं जातं. रशियाची लोकसंख्या सध्या एक कोटी चव्वेचाळीस लाख आहे, जी दोन हजार पन्नास पर्यंत एक कोटी तीस लाखांपर्यंत येऊ शकते अशी आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे कामाच्या ठिकाणी एकमेकांना वेळ देण्याचा सल्ला तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये जरूर कळवा. पण त्याआधी येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. जगातील सर्वाधिक म्हणजेच सहा पूर्णांक त्र्याहत्तर टक्के फर्टिलिटी रेट हा आफ्रिकन खंडातील नायजर या देशात आहे. या देशातील एक महिला साधारण सहा ते सात मुलांना जन्म देते. आफ्रिका खंडातील जवळपास सर्वच देशांमध्ये फर्टिलिटी रेट जास्त आहे. लोकसंख्येचा देशाच्या विकासाशी कसा संबंध होतो याबाबत तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ mata international चॅनलवर पाहत रहा.